शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर जाऊन तुम्ही पाहणी केलेली आहे नुकसानीची आणि आता अधिकाऱ्यांची बैठक घेतली, काय नेमकं सूचना करण्यात आली?
नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये साधारण एप्रिल महिन्यामध्ये काही प्रमाणात थोडंफार नुकसान झालं, मे महिन्यामध्ये काही थोडंफार नुकसान झालं आणि जून आणि जुलै, जूनमध्ये विशेषतः जूनमध्ये पण झालं आणि जुलैमध्ये झालं. यामध्ये साधारण मेहकर तालुका, लोणार तालुका, सिंदखेड राजाचा काही थोडासा भाग आणि चिखलीची काही एक चार दोन गावं अशा पद्धतीनं एकूण नुकसान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. काही मंडळांमध्ये नुकसान बऱ्यापैकी झालेलं आहे आणि आता एकतीस मे पर्यंतची मदत त्या संदर्भातला जार इश्यू केलेला आहे. साधारण मला वाटतं तो आकडा पंधरा सोळा कोटीच्या आसपासचा आकडा मे पर्यंतच्या मदतीचा आहे. तो जार आम्ही इश्यू केला आहे बुलढाणा जिल्ह्याचा सांगतोय मी, राज्याचं सांगत नाही. आणि या संदर्भात आता ई के वाय सीचं सगळं हे सुद्धा सुरू केलेलं आहे. आणि आता जून आणि जुलैमध्ये जे नुकसान झालं की ज्याची पाहणी मी आज केली, या संदर्भामध्ये सुद्धा आता पंचनामे हे अंतिम पातळीवर आहेत. मग लोकांच्या घरांचं झालेलं नुकसान असेल, काही घरं अंशतः पडली असतील, काही पूर्णतः पडली असतील, काही जनावरं दगावली असतील, काही माणसं दगावली असतील, कोणाच्या घरातल्या भांड्यांचं नुकसान, कोणाच्या दुकानांचं नुकसान किंवा एखाद्या झोपडी एखाद्याची यामध्ये पूर्णपणानं नुकसान झालं असेल, अशा लोकांना आम्ही उणे प्राधिकरणाखाली त्या ठिकाणी निधीचं वितरण करायला सुरुवात केली. जे काही उर्वरित काही ठिकाणी राहिले त्या संबंधित आता सगळे तहसीलदार होते आजच्या बैठकीला, सगळे एस डी ओ होते, त्यामुळं संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना एवढ्या आठवड्यामध्ये ही सगळी मदत शेतकऱ्यांपर्यंत पोचली पाहिजे अशा पद्धतीचा बैठकीत निर्णय झालेला आहे. मुळामध्ये घरांना असणारी मदत ही पूर्वी राज्य सरकारकडे प्रस्ताव यायचे आणि राज्य सरकार घरांच्या पडझडीला मदत करायची, परंतु आता तोही अधिकार मी पुणे प्राधिकारखाली कलेक्टरना देऊन टाकलेला आहे. त्यामुळं आता फक्त शेतीचं नुकसान आणि जमिनीचं नुकसान एवढी मदत फक्त राज्य शासनाकडे वर ते पंचनामे येतील, बाकी सगळ्या मदती या कलेक्टरच्या स्तरावर देण्याचा निर्णय हा त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे.
आणि लवकरात लवकर आता हे पंचनामे पूर्ण होऊन येतील. हे पंचनामे पूर्ण होऊन आले की निश्चितपणानं जून आणि जुलै आणि मागची म्हणजे मागचा तो जार आम्ही इश्यू केलेला आहे त्या पद्धतीनं यामध्ये ज्या शेतकऱ्यांवर ही आपत्ती आली त्यांना ही मदत निश्चितपणानं केली जाईल.
लोणार सरोवराची आपण पाहणी केलेली आहे. खरं तर लोणार सरोवरामध्ये.